गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
फलटण- बारामती या नव्या रेल्वे मार्गाच्या कामाचा शुभारंभ दिनांक बारा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलाय. या रेल्वे मार्गासाठी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले आहेत. सातारा जिल्ह्यातील फलटण ते पुणे जिल्ह्यातील बारामती या अडोतीस किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्गासाठी तेराशे पन्नास कोटी रुपये खर्च येणार आहे. फलटण माळवाडी मार्गे बारामती असा हा नवीन रेल्वे मार्ग असणार आहे. या रेल्वे मार्गामुळे फलटणपासून पुणे, मुंबईत जाणाऱ्या प्रवाशांना सुविधा होणार असून गेल्या अनेक वर्षापासून या रेल्वे मार्गाची मागणी परिसरातील नागरिक, व्यापारी करत होते. आता या नवीन रेल्वे मार्गामुळे उद्योग व्यापाराबरोबरच पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री दर्शना जरदोशी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार जयकुमार गोरे आदी मान्यवरांनी टेलिकॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थिती नोंदवली. तसेच Indu Dubey, D R M Avinash Kumar Pandey, doctor Milind Hirve, S D R M Suresh Pakhare, C E Jitendra Singh, Vikas Parashar व ज्योती माने या रेल्वेच्या उच्चपदस्थ पदाधिकाऱ्यांनी देखील उपस्थिती लावली.
नमस्कार. आज बारा मार्च दोन हजार चोवीस देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते फलटण बारामती या रेल्वे प्रकल्पाचे भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. मला अत्याधिक आनंद होत आहे की हा अठ्ठावीस वर्ष हा रखडलेला रेल्वे मार्ग माझे वडील तत्कालीन खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर, हा रेल्वे प्रकल्प होणे हे त्यांचं स्वप्न होतं, फलटण- बारामती रेल्वे प्रकल्प होणे. पण फलटणपर्यंत अतिशय घाणेरडा राजकारणामुळं हा रेल्वे प्रकल्प झाला नाही. मी आणि आज आजचा हा खरंच माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यातला हा सर्वात भावनिक क्षण होता की त्यांच्या संसदीय कारकिर्दीमध्ये हा रेल्वे मार्ग त्यांनी मंजूर केला, पण मंजुरीनंतर या रे-, या, याला निधीची तरतूद किंवा आवश्यक शासनाच्या राज्य सरकारच्या मंजुरी, त्याच्याबरोबर जागेचं अधिग्रहण हे काही होऊ शकलं नव्हतं. माझ्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा आशीर्वाद या रेल्वे प्रकल्पाला मिळाला. त्याचप्रमाणे देशाचे रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो आणखी त्यांनी या प्रकल्पासाठी आशीर्वाद दिला. आदरणीय दानवे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री, तसं या प्रकल्पाचा ज्यांनी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाच्या पाठीमागे ज्यांनी आपली ताकद उभी केली ते राज्याचे उपमुख्यमंत्री माझे नेते, या राज्याचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री Maharashtra राज्य, या सर्व नेते मंडळींचंही मी खऱ्या अर्थाने मनाने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी या प्रकल्पासाठी आपला ताकद लावली आणि म्हणूनच हा रेल्वे प्रकल्प आता प्रत्यक्षात त्याची पायाभरणी होऊन उद्यापासून याचं काम चालू होत आहे. तेराशे कोटी रुपयाच्या या रेल्वे मार्गामुळं या रेल्वे प्रवाशांचं, त्याचबरोबर या भागाचा विकासाचा महामार्ग खुला होणार आहे आणि दक्षिणेकडून दिल्लीकडे जाणाऱ्या जवळपास सत्तर किलोमीटर अंतर रेल्वेचं वाचणार आहे. याच्यामुळं या भागाच्या, या माढा मतदारसंघाचा, या फलटण तालुक्याच्या प्रगतीची वाटचाल चालू होताना मी अतिशय भावनिक, अतिशय मी आनंदी आहे आणि कोण मला आज देशाचे पंतप्रधान यांचे आभार मानण्याकरता माझ्याकडे शब्द नाहीत. जय हिंद, जय Maharashtra. राईट.